नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये विद्यार्थ्यांच्या हिताकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप करत ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीनं शहरातील त्रिमूर्ती चौक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्थसंकल्पाची होळी करण्यात आली. यावेळी केंद्र सरकार आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत विद्यार्थ्यांनी आपला तीव्र संताप व्यक्त केलाय. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी या अर्थसंकल्पाला विद्यार्थी विरोधी, शिक्षणाच्या खासगीकरणास चालना देणारे आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर लोटणारे असल्याचं ठाम प्रतिपादन केलंय. शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले शिष्यवृत्ती भत्ते आणि उच्च शिक्षणासाठी असलेल्या निधीत कोणतीही ठोस वाढ करण्यात आली नाही. यामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण स्वप्नात होत आहे. A I S F कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की शासकीय विद्यापीठे आणि महाविद्यालये सक्षम करण्याऐवजी केंद्र सरकार शिक्षणाचे खाजगीकरण वेगानं करत आहे. सार्वजनिक शिक्षण व्यवस्था पद्धतशीरपणे कमकुवत केली जात असून गरीब आणि मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं अधिकाधिक कठीण बनत आहे. एन ई पी दोन हजार वीस मध्ये वाजता गाजत जाहीर केलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नाही आणि या नवीन अर्थसंकल्पात शिक्षणाच्या हक्कांवर थेट हल्ला केला आहे, असं A I S F चे पदाधिकारी म्हणाले. या या अर्थसंकल्पाला उच्च शिक्षणासाठी केवळ पन्नास कोटींची तरतूद करण्यात आली आहे, जी मागील वर्षाच्या पंचावन्न कोटी नऊशे बत्तीस प्रत्यक्ष खर्चाच्या तुलनेत लक्षणीय घट दर्शवते. विद्यापीठ अनुदान आयोगासाठी यू जी सी निधी वाढल्याचं दिसत असलं तरी प्रत्यक्ष निधी मागील वर्षाच्या तुलनेत निम्म्याहून कमी आहे. All India Council for Technical Education A I C T E, I I M, I I S E R यासारख्या संस्थांसाठीही निधी कपात करण्यात आली आहे, ज्यामुळे उच्च शिक्षण संस्थांच्या विकासाला फटका बसणार आहे. A I S F कार्यकर्त्यांनी शासनाच्या शिक्षणविरोधी भूमिकेवर सडकून टीका करत असं म्हटलंय की शिक्षण हा प्रत्येक विद्यार्थ्यांचा हक्क आहे आणि तो अबाधित राहिला पाहिजे. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे शिक्षण श्रीमंत लोकांच्या हातात जात आहे, तर गरीब विद्यार्थ्यांसाठी प्रवेशाच्या संधी कमी होत आहे. A I S F Bhandara जिल्हा परिषदेने हा विद्यार्थ्यांविरोधी अर्थसंकल्प संपूर्णतः फेटाळून लावला असून सार्वजनिक शिक्षणाला बळकटी देणारी आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी न्याय संधी उपलब्ध करून देणारी आर्थिक योजना जाहीर करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व ए I S एफचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड रवी बावणे यांनी केले. यांच्यासह जिल्हा सचिव कॉम्रेड विश्वजित बनकर, उपाध्यक्ष प्रणय बडवाई, सागर कारेमोरे, क्रिश शेंडे, सुनील कोहळे, आशिष वंजारी, आफताब कुरेशी, विकी आंबेडारे, मनोकामना भौतिक, साहिली झंझाडे, निशिका उरकुडे, निशा धांडे, रिया धांडे, हर्षा बनसोड, रुपाली बोणे, अस्मिता सव्वालाखे, आचल कणोजे आदी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून केंद्र सरकारच्या धोरणांचा तीव्र निषेध केलाय. Garja Maharashtra twenty four news करता संदीप पडारेसोबत रश्मी रामटेके, भंडारा.
सगळ्यांना माझ्या क्रांतिकारी लाल सलाम. मित्रांनो, एक फेब्रुवारीला या देशाच्या बजेट फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी प्रस्तुत केला आणि आपण त्या बजेटमध्ये जर बघितलं तर शिक्षणावरती यांनी जो खर्च केलेला आहे तो मागच्या वर्षापेक्षा अर्धा या बजेटमध्ये या लोकांनी खर्च केलेला आहे. यामध्ये माझ्यासमोर काही आकडे आहेत. U G C University Grant Commission यावर दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये सहा हजार तीनशे चोवीस करोड रुपये यांनी खर्च केले होते. मात्र यावर्षी यांनी तीन हजार तीनशे पस्तीस करोड रुपये फक्त खर्च केला आहे. त्यानंतर हायर एज्युकेशनला पचपन हजार तीनशे ब्याण्णव कोटी यांनी खर्च केलेले होते. मात्र यावर्षी यांनी पन्नास हजार सत्याहत्तर करोड रुपये यांनी खर्च केलेले आहे. त्यानंतर टेक्निकल एज्युकेशनमध्ये यांनी तीनशे बावन्न करोड रुपये हे मागच्या वर्षी खर्च केलेले होते. मात्र यावर्षी यांनी फक्त दोनशे करोड रुपये खर्च केले आहे. तसेच ए I am research यावर यांनी सुद्धा बजेटचा जो खर्च आहे हा कमी केलेला आहे. एकीकडे कुंभमेळ्याचा बजेट हा सात सात हजार पाच पाचशे करोड रुपये यांनी केलेला आहे आणि लाडकी बहीण योजना छेचाळीस हजार कोटी रुपये हे खर्च करतात. मात्र विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप आजपर्यंत त्यांच्या अकाउंटला जमा झालेल्या नाही आहे. तर माझा आमचा हा प्रश्न आहे की देशाचा विकास हे विद्यार्थ्यांमुळे होणार आहे की कुंभमेळ्यातील जे जे ढोंगी बाबा आहेत त्यांच्यामुळे होणार आहे, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्याचबरोबर कोठारी कमिशननं जे सांगितलेलं आहे की सिक्स पर्सेंट जी डी पीच्या तुम्ही शिक्षणावर खर्च करा, आपली ही गव्हर्नमेंट तीन टक्क्यापेक्षा वर आजपर्यंत कधीही गेलेली गेलेली नाही आहे. मोदी स्वतः शिकलेले नाही आहेत, त्यांच्याकडे फर्ज डिग्री आहेत, म्हणून त्यांना सगळेच एकाच चष्माने ते बघतायत. परंतु विद्यार्थी या देशाचे A I S F आणि तमाम जे विद्यार्थी आहेत ते हे होऊ देणार नाही. जेव्हा जेव्हा गव्हर्नमेंट बजेटवर शिक्षणाच्या बजेटवर क कमी खर्च करेल तेव्हा तेव्हा A I S F सारख्या विद्यार्थी संघटना यांचा निषेध करेल. आणि आज इथं कलेक्टर ऑफिस भंडारासमोर आम्ही हा बजेट जाळून या सरकारला आम्हाला सांगायचं आहे की विद्यार्थी विरोधी जर तुम्ही बजेट सादर करणार असाल करणार असाल जर तुम्ही एज्युकेशनवर खर्च नाही करत असाल तर आम्ही विद्यार्थी याचा निषेध करू आणि या सरकारला धारेवर घेऊ, या ठिकाणी मला सांगायचे आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.